Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
धायरी येथील युवा नेते, युवा उद्योजक, खडकवासला भाजपा सरचिटणीस बापूसाहेब पोकळे यांचा वाढदिवस उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. त्यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांसह मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली. अत्यंत उत्साहात हा वाढदिवस साजरा करताना नागरिकांनी पुढील वाटचालीसाठी बापूसाहेब पोकळे यांना शुभेच्छा दिल्या. बापूसाहेब पोकळे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, जनतेच्या मनातील नगरसेवक, हक्काचा नेता यासारख्या विविध स्तुतीसुमनाने त्यांच्या कार्याचा सन्मान यावेळी नागरिकांनी केला. बापूसाहेब पोकळे यांना वाढदिवसानिमित्त केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, मंत्री चंद्रकांत दादा पाटील, पुणे शहर भाजपा अध्यक्ष धीरजजी घाटे, आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्यासह सर्वपक्षीय नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या. आगामी महानगरपालिकांमध्ये बापूसाहेब पोकळे हे नगरसेवकपदी रुजू होतील असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. यावेळी वाढदिवसाच्या निमित्त बोलताना बापूसाहेब पोकळे यांनी प्रामाणिक काम, विकासावर ठाम या ध्येयावर वाटचाल करणार असल्याचे सांगितले. गेली 7-8 वर्षापासून जनतेचे प्रश्न सोडवताना एक गोष्ट माझ्या निदर्शनास आली की जनतेसाठी प्रश्न सोडवायचे असेल तर सक्षम लोकप्रतिनिधींची गरज आहे. धायरी भागातील प्रलंबित कामासाठी मी आमदार भीमराव अण्णा तापकीर, पुणे महानगरपालिका यांच्याकडे कायमस्वरूपी पाठपुरावा करणार आहे. आगामी काळामध्येही आपण या जोमाने जनतेच्या सेवेत असणारे आहोत असा विश्वास त्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने व्यक्त केला. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सावरकर ज्येष्ठ नागरिक संघ व विश्व हिंदू परिषद सदस्य, अखिल कोकणवासीय संघ, राष्ट्रीय सेवक संघातील सदस्य, भारतीय जनता पार्टी सदस्य, पदाधिकारी, भक्ती शक्ती योग साधना वर्गातर्फे शुभेच्छा व इतर सर्व ज्येष्ठ नातेवाईक मित्रमंडळी यांनी शुभेच्छा दिल्या.
जनतेतले सेवक म्हणजे बापूसाहेब पोकळे आणि आमचा पूर्णतः इच्छा नाही तर देवावर विश्वास ठेवून आम्ही बापूला निवडून आणणार. बापू आमच्या मनातले नगरसेवक आणि सर्वांच्या साक्षीने ते जनसेवक. बापूकडे आम्ही विनंती करणार आहे, असंच जनमतामध्ये राहून हक्काने आम्हाला त्यांच्याकडे कधी हे काय काम पडलं तर त्यांनी हक्काने तो आम्हाला वेळ द्यावं की आम्ही कधीही त्यांना फोन केला आणि बापू तसं वेळ देतात. बापू म्हणजे शब्द, बापू म्हणजे वेळ आणि बापू म्हणजे विश्वास, असं हे बापूचं हे वाक्य आहे. आणि त्यांना वाढदिवसाचे आम्ही मनपूर्वक आमच्या सर्व परिवारातर्फे, संघ, विश्व हिंदू परिषद जे परिवारातले आहेत, त्यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो.
शुभेच्छा.
राजेंद्रजी म्हणल्यासारखं बापूसाहेब म्हणजे शब्द आहेत. आम्ही त्यांना कधी पण कॉल केला, म्हणजे कधी पण त्यांना मदतीचा हात मागितला तर ते कधीच नाही म्हणत नाही. त्यांचा नेहमी होकार असतो. बापूसाहेबांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
हो, तर सर्वप्रथम मी बापूंना आपलं धावपळीच्या जीवनामध्ये आपलं आरोग्य, त्याच्यानंतर सामाजिक जी बांधिलकी त्याच्यामध्ये काम करत असताना सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ त्यांच्याकडनं आणि जीवनातील जे ध्येय आहे, मग ते ध्येय आध्यात्मिक असो किंवा आपल्या भौतिक संसारातलं असो, सगळ्या जबाबदाऱ्यातनं ते पार पडावे असे त्यांना मी शुभेच्छा देतो आणि आमच्या सदैव शुभेच्छा त्यांच्यासोबत आहेत. बाबूंचा स्वभाव एकदम शांत आहे आणि जे काही आम्ही एखादी गोष्ट सांगितलं, होत असेल तर हो बोलतात, नसेल होत तर नाही बोलतात. हा जो परखड स्वभाव आहे हा सगळ्यांना पटतो, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याशी जोडला गेलेलो आहोत. तर आमच्या सदैव शुभेच्छा त्यांच्यासोबत आहेत. जय श्रीराम.
आज आम्ही सर्वजण बापूंना वाढदिवसाच्या शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेलो आहोत आणि बापूंचा आत्तापर्यंतचा कार्य हे अतिशय उल्लेखनीय आहे. त्यांचा जो शब्द असतो, त्यांचा जो स्वभाव आहे, हे सगळ्या लोकांना घेऊन पुढे जाण्याची जी वाटचाल आणि पुढे जाण्याचा त्यांचा जो स्वभाव आहे तो आम्हा सर्वांना आवडतो. आम्ही सगळेजण आज त्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रार्थना करतो की त्यांच्याकडनं मोठं कार्य व्हावं, त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि काही दिवसातच आपण नगरसेवक झालेलो बापूंना बघूया. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अतुल बागड. आज इथे मला एक चान्स मिळाला की मी आज बापू साहेबांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आलो. मला धायरी एरियामध्ये येऊन फक्त जवळपास किती 4 ते 5 वर्ष होत आली, परंतु जेव्हा संघामुळे आणि राजेंद्रजी आणि बाकी परिवारामुळे बापूंशी ओळख होतं, असं वाटतं की त्यांचं रिलेशन खूप जुनं झालं, म्हणजे खूप जुनं आहे बा, खूप चांगली लहानपणापासूनची मैत्री, इतकं त्यांचा स्वभाव इतका भारी आहे आणि लगेच म्हणजे मन मिसळून बोलणं, चालणं वगैरे, अडीअडचणींना मदत करणं किंवा स्वतःहून विचारपूस करणं हे खूप भारी गोष्ट आहे. त्याच्यामुळे बापूंना माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना नक्कीच यश मिळेल ही देवाकडे प्रार्थना.
नमस्कार, माझं नाव प्राज जयवंत बिलारे. माझा आणि बापूसाहेब पोकळेंचा गेली 8-10 वर्ष मैत्री आहे आमची. शिववंदना मित्र परिवाराच्या माध्यमातून आपण धायरीमध्ये किल्ले स्पर्धा घेत असतो, लहान मुलांना शैक्षणिक साहित्य देत असतो, पर्यावरणासाठी आपण झाडे लावण्याचा कार्यक्रम घेत असतो. या सर्व कार्यांमध्ये आम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. अडचणी कोणत्या, तर फ्लेक्स लावण्यापासून ते प्रशासनाची परवानगी घेण्यापर्यंत आणि ट्रॉफींची सोय करण्यापासून ते कार्यक्रमाची प्रचार प्रसिद्धी करण्यापर्यंत. अडचणी जरी 100 असल्या तरी आमचा हक्काचा माणूस माननीय श्री बापूसाहेब पोकळे पाटील हेच आहेत. प्रत्येक अडचणींना ते आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि माझ्यासारख्या अनेक तरुणांना ते मोलाची अशी मदत आणि सहकार्य करत असतात. बापूसाहेबांना या वाढदिवसानिमित्त मी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि धायरीमध्ये एक अत्यंत प्रामाणिक हिंदुत्ववादी कार्यकर्ता हा लोकप्रतिनिधी व्हावा ही सदिच्छा धारेश्वर महादेवाच्या चरणी अर्पण करतो.
आम्ही सर्वजण स्वातंत्र्यवीर सावरकर ज्येष्ठ नागरिक संघ धायरी तिथले सर्व सभासद आहोत.
आमच्या संघाला नेहमीच बापूसाहेब पोकळे पाटील हे नेहमी सहकार्य करतात. या आज त्यांना 37 वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे आमच्या संघातर्फे त्यांना शुभेच्छा आणि त्यांचं पुढील काळ असंच त्यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि असंच त्यांनी आमच्या संघाला सहकार्य करत जावं हीच आमची अपेक्षा. धन्यवाद.
ते छत्रपती शिवाजी महाराज आहे, त्यांनी जी आमच्या परिवाराला मुलकी पाटीलकी बहाल केलेली होती, ती आमच्या पाटीलकी जी चालत आलेली आहे ते आमचे आजोबा पंजोबापर्यंत पाटीलकी चालत आलेली आहे. आणि इथूनही पुढे आमचे जे आता जो काही आमचा सामाजिक वारसा आहे, फोनवर व मेसेजद्वारे आणि साक्षात येऊन मला भेटून शुभेच्छा देत आहेत, तरी सर्वांचे मी खूप मनापासून आभार मानतो. मी गेले 7-8 वर्ष समाजसेवा हे एक ध्येय ठेवून अविरत काम करत आहे जनतेचं. या कार्यकार्यामध्ये जनतेची सेवा करण्याची मला माझ्या वडिलांकडून, माझ्या चुलत्याकडून, माझ्या परिवाराकडून मला प्रेरणा मिळाली आहे. कारण की माझा परिवार हे समाजसेवेमध्येच आतापर्यंत काम करत आलेलं आहे. मला सोसायटींचे नागरिकांचे फोन येतात, आतापर्यंत मी ती सेवा पुरवत आहे आणि इथून पुढे पुरवत राहील. आणि आता धायरीचे बऱ्यापैकी एक प्रामुख्याने महत्त्वाचा विषय आहे तो DP रोडचा विषय आहे. तसेच जे काही अंतर्गत रस्ते आहेत, पाण्याच्या लाईन डेव्हलप होणे गरजेचं आहे. अजून कचरा संबंधित बरेच प्रश्न असतात. परत पावसाळ्यामध्ये रोडवरतून पाणी वाहत जातं, ते पावसाळी लाईनीचे नियोजन करायचं आहे. हे असे बरेच निवेदन मी सरकारपर्यंत, शासनापर्यंत पोहोचवलेले आहे आणि त्याचा पाठपुरावा पण आतापर्यंत चालू आहे. आणि काही दिवसामध्ये, काही महिन्यांमध्ये हे पाठपुरावा करून मी ही कामे बऱ्यापैकी जास्तीत जास्त करून घेणार आहे पाठपुरावा करून. आगामी जे आता इलेक्शन येईल तर जनतेने मला म्हणजे आपल्या मतरूपी आशीर्वाद द्यावा, कारण की मी आतापर्यंत समाजाचे काम करतच आलेलो आहोत आणि इथून पुढेही करणार आहोत. पण जे जनतेच्या काही अपेक्षा असतील, मूलभूत गरजा असतील, ते मी 100% पूर्ण करणार. फक्त एक मला चान्स मिळावा ही मला अपेक्षा आहे जनतेकडून, बस एवढंच माझं म्हणणे आहे. चान्स दिला की मी एकदा प्रतिनिधित्व हातात आलं की आपल्याला एक कामाला एक पिकअप मिळतो. या पद्धतीने काम करण्याचे एक उत्साह निर्माण होतो आणि एक अधिकार तयार होतो, जेणेकरून आपण शासनापर्यंत जाऊन ते काम ओढून आणू शकतो आणि करून घेऊ शकतो. ही ग्वाही देऊ शकतो मी. आणि बऱ्यापैकी DP road असतील, काही प्ले ग्राउंड असतील, नाना नानी पार्क असतील, STP plant असेल जे पाणी स्वच्छता करण्यासाठी जे आता पाण्याचे बऱ्या प्रमाणात अडचणच आहे, तरी माझं एक स्वप्न आहे की आपल्या धायरी भागा नरे भागाच्या यासाठी एक STP plant उभा राहावा आणि जे रॉ वॉटर आहे ते पाण्याचं फिल्ट्रेशन होऊन इतर झाडांना किंवा इतर ठिकाणी ते पाणी यूज केलं जावं, ही माझी एक संकल्पना आहे. आणि वरिष्ठांचं खूप चांगलं सहकार्य आहे. भीमराव अण्णा तापकीर असेल आमचे आमदार, तसेच मुरली अण्णा मोहोळ असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, धीरजजी घाटे असतील व आमचे खडकवासला मतदारसंघाचे अध्यक्ष सचिन भाऊ मोरे यांचे सर्वांचे मार्गदर्शन हे मला वेळोवेळी लाभत गेलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वेळेस मी काम करत आहे. आणि त्याचप्रमाणे काही अडीअडचणी आल्या की या सर्वांना मी फोन करून हे काम कसं करायचं, ते काम कसं करायचं, असे असे मला अडचण येते, मग ते पुढं फोन लावून काही अडचणी सोडवतात आणि मी माझ्या पद्धतीने फॉलोअप घेऊन हे कामं करून घेतो त्यांच्या मार्गदर्शनात. आणि या सर्व मित्रमंडळी जे मला भेटण्यास आले आहेत, प्रत्यक्षात भेटण्यास आलेले आहेत आणि काहींनी फोनवरूनही शुभेच्छा दिला, काहींनी मेसेजवरून शुभेच्छा दिला, त्याबद्दल मी सर्व मित्रमंडळींचे, आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयऱ्यांचे, सर्वांचे मनापासून आभार मानतो की माझ्या या वाढदिवसानिमित्त मला खूप भरभरून प्रेम दिल्याबद्दल सर्वांनी आणि शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.